धाराशिव येथे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात शिक्षकांचा आत्मदहनाचा प्रयत्न. खाजगी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अंशतः अनुदानित शाळांना टप्पावाढ अनुदान मिळावे यासाठी धाराशिव जिल्ह्यातील शिक्षक आक्रमक झाले. मंगळवार दिनांक पंचवीस मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर शिक्षकांनी डिझेल पिऊन अंगावर डिझेल ओतण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी पोलिसांनी हस्तक्षेप करून आत्मदहनाचा प्रयत्न हाणून पाडला. यावेळी शिक्षकांनी शासनाच्या विरोधात जोरदार आक्रमकपणे घोषणा दिल्या. या आंदोलनात महिला शिक्षिका मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्याचे दिसून आले. हा मोर्चा आर्य समाजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धडकला. रस्ता रोको करून आक्रमकपणे घोषणा दिल्या. हे आंदोलन शिक्षक नेते भाऊसाहेब खिचडे यांच्या नेतृत्वाखाली झाले. या आंदोलनाला महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी शिक्षक संघ, मराठवाडा शिक्षक संघ, महाराष्ट्र शिक्षक परिषद आदींनी पाठिंबा दिला. या आंदोलनात धाराशिव जिल्ह्यातील अंशतः अनुदानित शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.